आपलं Saoner शहर भरपूर मागे राहिलेलं आहे. पहिले बेरोजगारी वाढलेली आहे, तर रोजगार द्यायचे आहे. याचप्रमाणे स्वच्छता, रस्ते आणि पाणी पुरवठा यावर प्राथमिक ध्यान दे लक्ष देण्यात येईल. छोटे छोटे लघु उद्योग तसंच ज्यांचे सर्टिफिकेशन कोर्स झालेले आहे त्यांच्यासाठी छोटे छोटे लघु उद्योग उघ उघडून जसं शिव शिवणकाम, कोणाचं ब्युटी पार्लर झालेलं आहे त्यांच्यासाठी छोटे छोटे पार्लर असे उद्योग उघडून आपण त्यांना रोजगार देऊ.
नाही, पण आम्हाला विश्वास आहे की येत्या पाच वर्षामध्ये Saoner वासियांना कुठेतरी चांगला विकास, मार्गदर्शन आणि शिक्षण, वृद्धांसाठी गार्डन या विविध प्रकारचे खूप साऱ्या प्रकारचे साधन उपलब्ध होईल अशी मला पूर्णपणे आशा आहे. आणि होईल ना, आम्ही करून दाखवू.
तर मी प्रभाग क्रमांक एक अ मधनं वैशाली गजभिये. भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिले, त्यांचे प्रत्यक्ष मी खूप खूप आभार मानते आणि माझ्या वार्डाचं डेव्हलपमेंट आणि खूप चांगल्या प्रकारे झालं पाहिजे त्याचे मी खूप प्रयत्न करेल. आमच्याकडे ज्या पण सुविधा आहेत, मोस्ट ऑफ मी ज्या वार्डमधनं उभी आहे ते ते वार्ड दलितमध्ये येतं आणि खूप अशी इच्छा आहे मला की दलित वस्तीमध्ये खूप असे मोठमोठे नवीन नवीन प्रोजेक्ट येतात, ते प्रोजेक्ट सामान्य जनतेपर्यंत गेले पाहिजे.
हां, माझे काय.
उमेदवारी मला भाज भारतीय जनता पार्टीने मला अवघ्या तेविसाव्या वर्षी उमेदवारी दिली, त्याबद्दल मी सर्व पक्षश्रेष्ठींचे आभार मानतो की एवढ्या कमी वयात मला पक्षाने नगरसेवक पदाकरता लढण्याकरता जी संधी दिली त्याबद्दल मी आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख साहेब, डॉक्टर राजीवजी पोद्दार साहेब, जिल्हाध्यक्ष मनोहरजी कुंभारे आणि आमचे नेते रामरावजी मोवाडे यांचे सर्वांचे मी आभार मानतो की त्यांनी मला जी संधी दिली. माझ्या मी जे दोन हजार सतरापासून जे भारतीय जनता युवा मोर्चामध्ये काम करत आहो, माझ्या कामाची पावती म्हणून मला पक्षाने संधी दिली, त्याबद्दल मी सर्व पक्षश्रेष्ठींचे आभार मानतो.